भाजप की काँग्रेस?
भाजप. भाजप.
जिल्ह्यात खासदार कोणाचा होईल? सांगली जिल्ह्याचा खासदार?
भाजपचा.
भाजपचा खासदार होणार?
हा.
100%?
100%, 1001%.
मोदी सरकार काय म्हणते? 400 पार, अभी 400 गायबच आहे मोदी सरकार.
राजकर्त्याने काय पाणी आणलं का नाही तुमच्या तिकडे?
नाही.
आता लोकसभेची रणधुमाळी चालू आहे की.
असून काय कर.
आई घालत आम्ही ते चमडी धंदा पाणी करून करून नळ्या वाढल्या, यांची गुडघं वाढलं, बकरी हिंडवून हिंडवून चमडे 200 रुपये, चमडे 50 रुपये ना.
अनिल भाऊनी केलंय तुमच्यासाठी?
केलेलं.
आले का तिकडे पाणी?
पाणी आलं नाही, तर सगळं मंजूर करून ठेवलं आणि वारला.
चमड्या जीएसटी आहे.
नाही चमड्याला चला की मद्रासमध्ये कारखाना बंद केला, आई घातलं सगळं पाक चमड्याचं.
लय बेकार झालं.
कसा होता माणूस?
माणूस काय बारक्या पोरांनी तर फोन केला तर डिटेल येत होतं का नाही, काम होत होतं.
भाजपचं तर पडलं पाहिजे एवढं आम्हाला माहिती.
कशा बाहेर?
काय केलं भाजपनं मला सांगा की.
अहो, काहीच केलं नाही बे.
काहीच नाही केलं.
केलंय म्हणून.
कामाचा होता का म्हणताय, त्याच्यासारखं काम कुणी केलंच नाही ना.
नाही केलं.
हे, कोणी केली काम? कुठल्यानीच केलं नाही, कुठल्याच मंत्र्यांनी केलं नाही का बा आमदारांनी केलेलं नाही.
काय वाटतंय?
100% येणार काँग्रेस.
अहो, मोदी साहेब म्हणते आम्ही 400 पार करणार आहे.
हा, 400 नाही 200 पण पार होत नाही.
200 पार होत नाही.
काम फोन केला की काम झालं, फोन केला की काम झालं. इतकं वाईट वाटतं त्या माणसाचं.
खटक्यावर बोट, जाग्यावर पलटी, मुद्द्याचं बोला. नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत आटपाडीच्या शेळी मेंढी बाजारामध्ये. एकीकडे माणदेशामध्ये दुष्काळाचं सावट असताना आज या बाजारामध्ये शेळी मेंढी गोरगरीब कष्टकरी मेंढपाळ बांधवांनी आपल्या शेळ्या मेंढ्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. आजचा जो बाजार आहे तो खूप मोठ्या प्रमाणात भरलेला दिसून येतोय आणि एकीकडं लोकसभेचा उत्सव सुरू झालेला आहे आणि राजकर्त्यांची प्रचाराची रणधुमाळी एकीकडे चालू असताना या मानदेशावरती दुष्काळाचं सावट असताना या मानदेशासाठी राज्यकर्त्यांनी काय केले तर आपण या आठवडे बाजारामध्ये जाणून घेणार आहोत शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
अहो, कसा आहे बाजाराचा?
कशाला पडी खाईल?
पड आहे का?
मग काय.
पाणी आहे का? कुठलं गाव तुमचं?
आणि आम्ही गारवड.
गारवडचं आहे. कुठं आले हे?
म्हसवडच्या खाली खाली.
म्हसवडचा आहे वे? म्हसवडच्या खालच्या बाजारात.
सोलापूर जिल्ह्यात.
बर, मग पाणी नाही म्हणून हे काय आणली ती का?
पाणी बी नाही घेणार, काय करायचं?
हा,
पाणी बी नाही, खायला पण नाही.
हा.
बरं, राजकर्त्याने काय पाणी आणलं का नाही तुमच्या तिकडे?
नाही.
आता लोकसभेची रणधुमाळी चालू आहे की.
असून काय कर,
हा,
असून काय करायचं?
कशी परिस्थिती आहे पाण्याची सध्या? चारा आहे का नाही?
पाणी नाही, प्यायला नाही ना.
चित्राबास नाही.
अहो जिचराबाला नाही ना, आम्हाला बी नाही म्हणले की थिर आटून गेले, थिर गेले आटून.
बर बर,
मग
मग आता लोकसभेची रणधुमाळी चालू आहे.
असू दे की काय.
कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार काय पडून मागायला.
गाव कुठलं तुमचं?
जुजारपूर, सांगोल तालुक्यात जुनोनी पशी.
कुठं आले? जुनी बशी.
होय.
आता पाणी आहे का नाही? कशासाठी आणली ती विकायला?
पाणी सर काय नाही, ते चारा काय नाही हिरवा तर पाणी नाही.
म्हणून आणली ती.
होय,
आज बाजारामध्ये गर्दी दिसत्या.
गर्दी आहे, जनावर भरपूर आले.
आता लोकसभेच उत्सव सुरू झालाय. काय वाटतं तुमच्या भागाचा खासदार कोण होईल?
खासदार आमच्या भागातला.
सोलापूरचा आहे ना?
होय, सोलापूर.
एकीकडे राम सातपुते उभा आहेत, प्रणिती शिंदे उभे.
होय, शिंदेच होईल की.
कोण होईल खासदार? शिंदे होईल का वाटते?
नाही, खरं वाटते शिंदे होईल.
शिंदे होईल. बर, इथला आटपाडीच आहे म्हणा की.
का नाही? होय होय.
काय आणलं होतं नाही विकायला?
करडं आणले.
करड आणले रे.
होय.
कसा आहे आजचा बाजार, बरा आहे का?
बरंच म्हणायचं.
पाणी आहे का तुमच्या तिकडे?
हाय की.
चारा आहे.
हाय.
बरं, आजचा बाजार लय भरलाय, काय सांगतात?
भरलाय नाही तर आता काय करायचं?
बर, आता लोकसभेची निवडणूक आल्या, चालू आहे सगळे प्रचारात गुंतलेत.
हा. हो हो.
काय सांगलीचा खासदार कोण होईल?
आता तसं मी काय सांगणार?
संजय काका उभा आहेत, चंद्रहार पाटील उभा आहेत.
उभा आहे
हा, कोण होईल?
तसं मी काय सांगणार पुढचं?
काय सांगतायत?
एवढं कोणतरी सांगेल का?
बर,
आणि काय करायचं?
भाजप, संजय काका.
भाजप संजय काका खासदार होतील.
होतोय होतोय.
बर, मामा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होती कायला?
काय नाही, काय नाही, मोकळा मोकळं झालं.
मोकळा झालाय. कुठलं गाव?
कुरणेवाडी.
कुरणेवाडी जावे, म्हणजे मान खटाव मधली का?
हा हा, मान खटाव, मान खटाव.
एकीकडे रणजित सिंह निंबाळकर उभा आहेत खासदार केला.
बर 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 बर.
कोण खासदार होईल असं वाटतंय?
ते काम आम्हाला तरी काय माहित आहे नाही.
हा, माहित नाही. नमस्कार. काय आणलं होती विकायला?
काय नाही बाबा, बघा आले बाजार.
बघायला आलता काय बाजार? कसा आहे, बरा आहे का?
काय बरा.
कुठलं गाव?
जुनोनी.
जुनोनी, म्हणजे सांगोला तालुक्यातला आहे.
हा.
काय वाटतं खासदार कोण होईल? तिकडे लय वातावरण तापलंय.
कुठल्या कुठल्या तालुक्यात?
सांगोला म्हणजे माढा मतदारसंघात येत आहे म्हणा की.
ते बाबासाहेब होय होय, बाबासाहेब देशमुख.
कोण होईल खासदार? बाबासाहेब देशमुख खासदार.
हा.
खासदार.
खासदार बी, हा हा.
हा हा
काय ते हे होईल हो त्याला.
कोण?
अरे संजय काका ते काय आपल्या येत नाही तिकडे माढ्याला हे आहे.
माढ्याला निंबाळकर उभा आहे.
निंबाळकर, निंबाळकर.
मोहिते पाटलांना अजून हाती काय घेतलं नाही.
बरोबर.
हा, कोण निंबाळकर होतील?
निंबाळकर.
काम कसं आहे त्यांचं?
काय आमच्यापर्यंत येत नाही, आमचं गाव लय लांब आहे तिकडे.
होय.
हा.
बर, नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव? नमस्कार. कुठलं गाव?
नमस्कार. Mhaswad.
म्हसवडचं आहे.
हो.
कसा आहे आजचा बाजार?
बाजार कशाच बाजार आहे काय दाव फुकाट लुटायचं काम आहे.
हा? काय दर आहे ना आज?
कशा कुकरी आणली होती न इकली 9,000च्या 8,000.
काय आणलं होती विकायला? विकली का?
काय दाव दर का काय?
लेडी माय. काय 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 आणली होती? पाणी नाही काय?
पाणी बी नाही आणि पाण्यात आलंय पण अजून आमच्या बाजूला नाही पाणी.
हा. हा. तुमच्याकडे पोचलं नाही.
नाही.
आता खासदारकीचा लय जंगी उत्सव सुरू आहे.
हो.
कोण होईल खासदार? निंबाळकर उभा आहेत तिकडे.
हो, निंबाळकर येणार निवडून.
येतील. काम कसं आहे त्यांचं?
100%. एक नंबर काम आहे.
आहे का?
अहो, त्यानं निधी आणला, आमदारला निधी दिला म्हणून काम चालू झाले ती.
बर बर.
काय भरपूर निधी दिला खासदारनं, काय अडचण नाही.
दिलाय यावेळेस मग निंबाळकर.
हो, 100% खासदार येणार.
बर. हो.
पाण्याची अडचण झाली यावर्षी.
हा, मोठी झाली बारकी नाही.
काय काय मग काय अडचण आहे पाण्याची झाली, सगळ्यांनाच झाली.
काय अडचण?
आता का चोरून सांगायचं का? हा, आमच्या गावाला तर पाणीच नाही.
कुठलं गाव?
उंबरगाव.
तुमच्याकडे अजून टेमूच पाणी आलं नाही वाटतं.
नाही.
वंचितचा टप्पा आहे तो.
हा, शेवटचा गेला की मारून गेला बिचारा काय.
कोण?
अनिल भाऊ.
अनिल भाऊनी केलंय तुमच्यासाठी?
केलेलं.
आले का तिकडे पाणी?
पाणी आलं नाही तर सगळं मंजूर करून ठेवलं आणि वारला. काय करा.
काय आहे, अनिल भाऊच्या जाण्यानं जरा पोकळी निर्माण झाल्यासारखं वाटतंय.
पोकळी कसली आली आणि काय लय बेकार झालं.
कसा होता माणूस?
माणूस काय बारक्या पोरांनी तर फोन केला तर डिटेल येत होतं का नाही, काम होत होतं का बारक्या पोरांनी?
पहिल्या रिंगाला फोन उचलत ते. लय तालुक्याचं नुकसान झाल्यासारखं वाटतंय.
झालं नव्हतं तालुक्यात वाटूळ झालं.
वाटोळ झाले.
बरं आता तर त्याचं पोरग काय तर आता काय के काल 777 कोटी आणले ते.
आणल्या तर कशाला आणल्या तर?
आणले. रस्त्यासाठी आणले ते.
त्यासाठी आणल्या. थोडक्यात कामाचा माणूस होता असं वाटतंय का तुम्हाला?
कामाचा होता का म्हणताय, त्याच्यासारखं काम कुणी केलंच नाही ना.
नाही केलं.
हे कोणी केले काम? कुठल्यानीच केलं नाही, कुठल्याच मंत्र्यांनी केलं नाही का बा आमदारांनी केलेलं नाही.
पण अनिल भाऊंना मंत्रीपद शेवटपर्यंत मिळलं नाही.
मिळलं नाही ना, नाही मिळलं.
खंत वाटते?
खंत वाटती ना हो. लय वाईट आहे ना, वाईट आहे.
मिळायला पाहिजे होतं रे एकदा तरी.
मिळायला पाहिजे.
आमदार एकदा व्हायलाच पाहिजे होते.
मिळायला पाहिजे. हो.
कामाची पद्धत?
कामाची पद्धत पंचायत समितींची परिषद सोडतच नव्हतो. सोमवारी गेलो तर शनिवारी माघारी येत होतो, काम नाही होणार म्हणजे. आणि कामाच्या फाईल तयार केल्या म्हणजे बा अधिकारी गाडी टाकून मंत्रालयात घेऊन जात होतो, कॅबिनेटला धडक देतो. पण तिथं कुणा शिफारस लागत असेल त्याला ती शिफारस PA जोडायची.
कोणाची?
दादाची घेतली एक वेळा आणि भाऊची तर कायमची, अनिल भाऊची. तर माझं काम कधी तटू दिलं नाही, कधीच तटू दिलेलं नाही. 89 पासून कधी तटू दिलेलं नाही, आजकाल नाही. काम फोन केला की काम झालं, फोन केला की काम झालं. इतकं वाईट वाटतं त्या माणसाचं. कुणाच्या लग्नाला जरी लेट झालं तरी पुन्हा येऊन भेटी घ्यायची. पुन्हा कोण माहिती ठिकाणी जरी सापड नसलं तर तिसरी दिवशी हजर आहे असं अनिल भाऊचं ही होती. आणि नावानं कधी पोपट गाडवी म्हणून कधी बोलले नाही. पोपटराव नारळ फोडा मोरया.
पोपटराव.
काय शेवटपर्यंत ती शब्द वापरला, शेवटपर्यंत ती शब्द वापरला.
पोपटरावच म्हणायचे.
वाईट वाटत,
वाईट वाटतंय ना?
वाईट वाटत. काय करायचं?
एवढे टर्म पाहिजे होते असं वाटतंय का?
तर मग कसली मला काय म्हणलं होतं, महादेव मोर तुम्हाला पोपटराव आंघोळ घातल्याशिवाय माझी आमदारकी संपत नाही.
कशाच्या आंघोळी?
पाणी सहावा टप्पा.
टेंभूच.
हा, महादेवा मोर आंघोळ घातल्याशिवाय माझी आमदारकी संपत नाही म्हणून सांगितलं. तर आता हे निसर्गानं घडले, काय करा.
त्यांच्या मागे त्यांचे मुलं वारसा चालवतील.
चालू केली.
कोण चालवलं वाटतं?
सुहास भैया चालू.
सुहास बाबर चालवतील वाटतं.
हा, चालू.
कसा स्वभाव आहे त्यांचा?
स्वभाव त्याला जिल्हा परिषदला उपाध्यक्ष म्हणून काम केलेला माणूस कसा राहतो का? राहत नसतो. त्याने काम केले आणि काम चांगलं आहे त्यांचं.
अनिल भाऊच्या जाण्यानं त्या दुःखातून सावरून सुद्धा ते दौरे करतायत.
तर चालू आहेत ना दौरे, चालू आहेत ना. दुःखातनं सावरून सगळे जनतेला ते जनतेच्या पुढे यायला लागले ना आता. लय वाईट वाटतं.
तालुक्यात त्यांना कोणाची साथ भेटेल चांगली?
कुणाला?
आटपाडी तालुक्यात.
ते धन्यवाद आहेच की.
कोण
तानाजीराव.
आहे त्यांची साथ आहे?
मग त्यांची साथ आहे, पण त्यांच्या साथीला भर आहे ना तालुक्यात. त्यांच्या साथीला सर्वांची साथ आहे ना, जनतेची साथ आहे ना भरपूर पाठीमागे.
पोटनिवडणूक लागणार होती पण आता सध्या लागली नाही.
होऊन जायला पाहिजे, कशात ठेवायचं, होऊन जायला पाहिजे, कधी तर करावं लागणार आहे. ते आता त्यांच्या मनाचं काम आहे, आपलं काय.
पुन्हा सुहास बाबर आमदार होतील वाटते?
सुहास बाबर आमदार नक्कीच होणार.
100%.
हो, 100% आमदार.
भाऊंच्या पावला पाऊल ठेवून काम करते का?
भाऊच्या पावला पाऊल ठेवून काम करते ते की मंत्र्यासनी झोप लागू देत नाही ते. होय, शंभूराजे देसाई पुन्हा हे केसरकर ही जे मंत्री आहेत का नाही, एकनाथ शिंदेला स्वतः झोपू देत नाही. एवढं कामाची मला मंत्रीपद नको, पण एवढं माझा सव्वा टप्पा मंजूर करून घ्यायचं आहे म्हणून.
मताला दिलं तर एक दिवसाचा खर्च चालतोय म्हणून ती मतदान करणार आहे.
एक दिवस पैसे वापरल्यामुळे झालं का?
उद्या कोण विचारतंय इलेक्शन झाल्यावर? तर ह्या सामान्य माणसासंग कोण विशाल पाटील तर आणि अनेक तर माणसं तर कोण संपर्कात आहे ते का नाही? तेच भाजपची माणसं संपर्कात बी आहे ती, निदान इलेक्शन आल्यानंतर तर संपर्कात आहेत आणि काहीतरी बघते ती, कामं करते ती, भलं खोटी नाटकं असेल भेटते तर ह्यांनी कधी यायचं पिक्चरमध्ये? गोरगरिबांना येऊन आश्वासन तर दिली पाहिजे तीच आहे ती. काँग्रेस सरकार हा 50 वर्ष आलं ठीक आहे, काही केलं नाही म्हणते ती, त्यांनाही भ्रष्टाचार म्हणते ती, पण भाजप सरकार काय लागले त्यांनाच घेऊन शेवटी सरकार बनवायला लागलं. भाजप सरकार त्यांनाच घेऊन सरकार बनवतोय भ्रष्टाचाराला, पण भ्रष्टाचार संपवून त्यांनी काही सरकार स्वतःच बनवलंय का? काहीच नाही.
या वेळेला सुकणार कमळ, कमळ या बारीला म्हणजे जी गोल जी होतं ना कमळ, ते सगळं वाळून जाणार आता.
काय होणार? काय सांगताय?
ते काय तसंच आहे ते. आज सगळी पिटून उठली ती हो. गोरगरीब चमड्याला दर नाही. आई घालत आम्ही ते चमडी धंदा पाणी करून करून नळ्या वाढल्या, यांची गुडघं वाढलं, बकरी हिंडवून हिंडवून चमडे 200 रुपये चमडे 50 रुपये ना, आणि चमड्याला 10 रुपये हे आपला नव GST 10 रुपये चमड्याला.
चमड्या जीएसटी.
नाही चमड्याला चला की मद्रासमध्ये कारखाना बंद केला, आई घातले सगळे पाक चमड्याचं ठेवल्या नाही चमड्याचं अजून कारखाना.
काय सांगताय?
मग गेली बरोबर झालो की आम्ही 20-20 10-10 लाख रुपये मागतो का. इकडे 50 रुपये चमडं, तिकडे 10 रुपये कट, 40 रुपये चमड आणि घेणार का आई घालायची.
बर. पहिलं किती दर होतं चमड्याला?
पहिला 150, 200, 250 रुपये दर होता चमड्याला. आणि भाजप सरकार आल्यापासून रणकीच होऊन गेली.
दरच नाही म्हणायचं.
50 रुपये काय सांगायला, 40-50 रुपये दर आहे म्हणून.
कसं धंदा करता मग?
धंदा आता ह्याच्यामध्ये चालू केला आम्ही आता सगळे. व्यापारी. खरा खोटा आहे बोला, खरा खोटा आहे.
भाजपचं तर पडलं पाहिजे एवढं आम्हाला माहित आहे.
कशा बाय हो?
काय केलं भाजपनं मला सांगा की.
अहो, काहीच केलं नाही बे.
काहीच नाही केलं.
नमस्ते.
कुठला मतदारसंघ?
आमचं सांगली.
सांगली. मग आता कोण खासदार होईल वाटते सांगलीला?
आपलं होणार की काय विशाल दादा.
विशाल दादा होईल?
काँग्रेस.
का वाटते?
हा, येणार, 100% येणार काँग्रेस.
का वाटते? मोदी साहेब म्हणते आम्ही 400 पार करणार आहे.
हा, 400 नाही, 200 पण पार होत नाही.
200 पार होत नाही?
नाही होत.
होय. होईल का 400 पार?
नाही होणार.
का हो?
नाही होणार.
अहो भाजप तर म्हणते आम्ही काम केले, ते विकास केलाय.
काय केले? एक तरी दाखवू दे, एक तरी दाखवू दे काय काम केलं.
आमची तुतारी येणार आहे. कोण येणार आहे? तुतारी.
कोण येणार आहे?
तुतारी, तुतारी.
तुतारी. पवार साहेबांना.
हो, इकडे काय का मोदी सरकार काय म्हणते?
हा,
400 पार, अभी 400 गायबच आहे मोदी सरकार. गायब गायब अभी.
400 गायब.
हा, गायब आहे अभी.
काय वाटतं कोणा सरकार येईल, भाजप की काँग्रेस?
जोरात बोल.
भाजप, भाजप.
जिल्ह्यात खासदार कोणाचा होईल? सांगली जिल्ह्याचा खासदार भाजपचा खासदार होणार 100%.
भाजपचा. हा, 100%, 1001%.
आणलं विकायला?
काय नाही आहे ना का?
काय आणलं विकायला?
काय नाही आणलं.
कसा आहे बाजाराचा?
कसं आहे?
बरं आहे का?
होय. मामा म्हणतोय 1500 बाजार वाढ आहे.
1500 वाढ आहे. बरं, काय कुठलं गाव तुमचं?
पुजारवाडी इथला.
इथलं आटपाडीचं. म्हणजे सांगली मतदारसंघात येत आहे म्हणा की. काय वाटतं सांगली जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
आला ते का आपल्याला नाही कळत. आम्हाला काय माहिती नाही.
नाही, कुठलं सरकार येईल? भाजप सरकार येईल का काँग्रेसचं?
सांगता येणार नाही काय. आता काय सांगता येणार नाही अजून काय चळवळ जायचं, काय काय सांगता येणार नाही, सांगता येणार नाही.
कधी सांगता येईल? नाही.
हो, चहा पिलं.
काय वाटतं जिल्ह्याचा खासदार कोण होईल?
जिल्ह्यात आता पुढचा अपोजिटचा अजून उमेदवार जाहीर नसल्यामुळं काय सांगू शकतो.
दोन्हीतलं एक फायनल होईल, चंद्रहार पाटील किंवा विशाल पाटील. परंतु ठाकरेंनी घोषणा केली की चंद्रहार हा आमचा उमेदवार असेल म्हणून.
चंद्रहार आता कसं आहे, तर त्याने जरी उमेदवारी जाहीर केली असली, काका जसं म्हणजे जरा भाजपचा तगडा उमेदवार आहे ते.
काका तगडा उमेदवार आहे.
हां, त्यामुळं काकांचं जरा चान्सेस जास्त आहे.
लोकांमधून अशा प्रतिक्रिया उमटत आहेत की भाजपने जे आश्वासनं दिली होती ती पूर्ण केली नाहीत.
नाही, आता त्यांच्या त्यांच्या त्या पट्टीत पूर्ण झालेलीच आहे ती.
बर,
असं काय विषय नाही. अथवा प्रत्येकात जनता कशी आहे, कोणाचं काम एखाद्याचं केलं, एखाद्याचं नाही केलं, जे नाही केलं ते म्हणणार आहे माझं झालं नाही, किंवा असं आहे पक्षात मतभेद असतात, त्याच्यामुळं.
भाजपमध्ये जे अंतर्गत नाराजी आहे असं लोकांमध्ये चर्चा होत्या, त्यामुळे थोडा काकाला धोका आहे असं जनतेचं मत येतं. तुम्हाला काय वाटतंय?
नाही, तसं नाही. काकांना जर मतभेद असते तर तशी उमेदवारी मग दिली नसती. काकांच्यावर विश्वास आहे म्हणून उमेदवारी दिली ना.
म्हणजे काकांचं पारडं जड आहे.
असं काकाचं पारडं जड आहे.
जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी कशा प्रकारे विकास कामं केले?
आता त्या खासदार फंडातून त्यांची कामं झालेली आहेत बऱ्यापैकी, आणि ते प्रत्येक तालुक्यात त्यांचं दौरं वगैरे असतात.
बर.
आटपाडी, जत, तासगाव, प्रत्येक भागात त्यांचं काम चांगलं आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.